महात्मा बसवेश्वर सर्कल, कोंतम चौक या ठिकाणी असलेल्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याभोवती साकारण्यात आलेल्या संरक्षक भिंतीवरील फरशा निघण्यास सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वीच याचे कामकाज करण्यात आले होते. यावरून सदरचे कामकाज हे निकृष्ट दर्जाचे झालेले आहे असे दिसत आहे. दरम्यान याबाबत बसवभक्तांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. दरम्यान याबाबत राष्ट्रीय लिंगायत मंचचे विजयकुमार हत्तुरे यांनी नाराजी व्यक्त करताना महात्मा बसवेश्वर यांची विटंबना थांबवा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि मक्तेदारांवर कारवाई करा अशी मागणी केली आहे.
महात्मा बसवेश्वर यांच्या गौतम चौकातील बसवेश्वर सर्कल येथे पुतळा आहे. या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून नगरोत्थान योजनेतून 25 लाखाचं काम चालू आहे. पर हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, अर्धवट आहे. या ठिकाणच्या लावलेल्या दगडाच्या स्वरूपात असलेल्या फरशा निघून पडलेल्या आहेत आणि खूप मनाला वेदना देणाऱ्या अशा घटना इथे घडत आहेत. कारण महापालिका मक्तेदार, महापालिकेचे जे कोणी असतील अभियंते, यांच्यावर तात्काळ महापालिका आयुक्तांनी यांची चौकशी केली पाहिजे की अशा निकृष्ट काम करणाऱ्या अभियंत्याला आणि मक्तेदारांवर कारवाई झाली पाहिजे. कारण हा जनतेचा पैसा आहे आणि महापुरुषांच्या ठिकाणी एखादं चांगलं वास्तू उभारण्यात यावं, जेणेकरून त्यांचा सन्मान राखला जाईल. मी आज राष्ट्रीय लिंगायत महामंचाकडून या निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर व अभियंत्यावर कारवाई करावी अशी महापालिका आयुक्तांकडे यांच्याकडे मागणी करणार आहे.